मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भित्तीवरल्या उघड्या बाईच्या कॅलेंडरकडं बघत आबांनी गिलास मोकळा केला. अंगात जॅकेट घातलं, डुईला गांधी टोपी घातली आणि ते दवाखान्याकडं ट्रीटमेंटला निघालं. तेवढ्यात दारातच त्यांचा लेक यद्या संगट आतमध्ये आला. आबा. बोला मालक. आबा हसून म्हणाल. मालक काय म्हणतायसा आमासनी, तुम्हीच मालक आता, आम्ही तुमचं कारभारी. बोला काय म्हणणं हाय? आमचं एक काम हाय. आमचं म्हणजे ह्या यद्याचंच काम हाय. व्हय, ह्या हणग्याचं काम तुमच्या मार्फत बरं आलं म्हणायचं. पवित्रा मावशी बी सांगत होती. बोला की ह्यांना धंदा वाढवायचा हाय. कसला र? सोडा वाटरचा आणि आईस्क्रीमचा. जी. यद्या मुराकला. उन्हाळ्यात चांगला हात दिल ह्यो धंदा व. मग काय र पाहिजेल तुला? आबांनी विचारलं. भांडवल आणि जागा तेवढी हव्या. मग तुझ्याकडं हाय की र लेका? हात. यद्या हात दाखवीत म्हणाला. पाय धरायला तुझ्या दुकानला लागून हाय की र जागा पंचायतीची, तिथंच टाक मांडव तुर्ताला. हा, ती जागा महाराच्या देवस्थानाची हाय आबा. महार राहिले ती र कुठं आता गावातले का, समधीच आता नवबुद्ध झाल्या ती. त्यांसनी मरी यायचं काय र आता देणं घेणं. गावठाण लेका त्य. म्या सांगतो या सरपंचासनी, घाल खुशाल मांडव, पैसे म्या दिन तुला. मग झालं की आबांनी बाहेर पाऊल टाकलं. बाबानं विचारलं, तुम्ही कुणाकडं चाललायसा आबा? विचारलं, दवाखान्याकडं जातोया, अजून लचक हाय कुठं कुठशी. आम्ही सोडू का स्कूटरवरनं? नग, ते तुमचं घोडं तुम्हासनी, आम्ही जातो पायानं आमच्या. तोंडात यलदोडा टाकत आबा वाड्या बाहेर पडलं. यद्या कुचमचल्यागत तिथंच उभा राहिला. बाबासाहेबानं विचारलं, का र यद्या, आत्ता आणि का वाकडं तुझं तोंड म्हणायचं? जिव्हारी लागल्यागत यद्या म्हणाला, ती नरसबाई लय दिकनी हाय बाबासाहेब. अस्स आता व नकटी हाय खरं, पण लय नकरा हाय बाईचा. तुला र काय करायचंय लेका? मला नाही काय करायचं, पण ऊस उगवला म्हणजे शाळवाला कोण व पाणी पाजतंय? सरीतनं पाणी जावं तसं मधल्या वाटनं आबा थेट दवाखान्यात गेलं. कुठं बी पडणारा आपला आंधळं शरीर मवाळ मातीतनं वळण उठवीत आपल्या नावाची रेग मारीत त्यांनी वढत वढत नेलं. मागनं कुणी गेलं असतं तर हितनं आबाच गेल्या ती हे कुणी बी वळाकलं असतं. आबासने बघून बाहेर रांग लावून बसलेलं पेशंट उभं राहिलं.
तो आदर नव्हता, भीती होती. पायात लांबडं निघावं तशी समधी उठल्याली तर. आबांनी बळच चेहरा पाडला. बसा बसा, मी बी आज पेशंटच हाय, अशी हातांनी खूण करून ते आतमध्ये गेलं. खरं तर ते इम्पेशंट होतं. या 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 आबासाहेब, कशी काय तब्येत म्हणायची? डागदरनी समोरल्या रोग्याला पुड्या देईत देईत विचारलं. फळी काढीत जीभ बाहेर टाकत सापानं हिकडं तिकडं बघावं तसं डोळं फाडीत आबा म्हणाल, तशी बरी हाय, पण कुठं कुठं आ नरसबाई कुठं गेल्या ता म्हणायच्या? गावात कुणाला तरी भेटायला गेल्या ती, कामाच्या वक्ताला मला विचारून गेल्या ती त्या, पर कुठं ते मी नाही विचारलेलं. विचारायला पाहिजे होतं. आता कुणाला जरुरी लागली तर मी हाय नव्ह, तुम्ही का अंग रगडून देणार हायसा का माझं? डागदरांसनी आबांचं दुखणं समजलं. दातातलं एक जिबत उतारल्यालं कळलं. पर ते गावचं चेअरमन होतं. डागदर आवाज पाडून म्हणाल, चूक झाली माझी. लय चुका करत जाऊ नका डागदर. पहिल्या डागदराला दोन कानफटात लावल्या होत्या सरपंचांनी. सांगितलं असेल कुणीतरी तुम्हासनी. नाही, मला काही माहिती नाही. नरसबाई कुठं गेल्या तुम्हासनी ठावं नसल, पर मला ठावं हाय. कमळाक्काच्या पोरासंगट शाळा चालली या तिची. शिंग झडलेल्या बैलागत डागदर गरीब झालं. म्हणाल, मला खरंच काही माहिती नाही आबा ह्यातलं. तुम्ही एक याद्या हॉटेलवाल्याच्याच हाजिरीतलं हायसा बघा. डागदरला काही कळलं नाही, ते बघत राहिलं. आबांनी डोकं वळवलं. काढलेलं डोकं आत घेतलं. भळकन सापडलेल्या लांबड्यागत सरपटत उन्हातनं बाहेर गेलं. रिनरिनत्या उन्हातनं नर्स सुद्धा कमळाक्कांच्या वाड्याकडं चालली. मधल्या वाटनं जायचं सोडून नादातच तालमीवरनं चालल्याली. सुधा शहरगावची होती. नकटी होती खरं, पण याद्याचंच बरोबर होतं. जवानीची डमडमून भरल्याली हिर होती ती. उन्हाच्या तोंडाला बी पाणी सुटल्यालं. कवळी मक्याची कणसं कच्चा चावून खावावी तसं गाल. पदराखालचा ऐवज चांगला पोचल्याला. काय त्या पोटऱ्या, बघितलं की उरावरनं हाती जायचा. त्यातनं नरस अंगावरती खळणीची पांढरी धॉट कापडं घालणाऱ्या ह्या जातीला काय शाप हाय. माणसं तोंडाने शिस्टर म्हणत्या ती आणि शेवा घेत्या ती. डोळ्यानं फकस्त तिच्यातली मादीच बघत्या ती. तालमीजवळ आल्यावरती तिच्या ध्यानात आलं की आपण हिकून यायला नको पाहिजे होतं. पण आता ती वाटच्या पटात घुसली होती. मागं फिरता बी येईना. तालमीच्या कौलावरनं ऊन सरपाटत निघालं होतं. उन्हात उभं राहून सोमा आपली कबुतर उडवीत होता. उंच आभाळात एक सावळा भिरा उडत्याला. सोमा तोंडानं सणा आणून शिळा घालीत होता. आ आ करीत होता. त्याच्या डाव्या हाताच्या मनगटावरती एक गरगरीत नर उभा होता. पायात बारका घुंगुरबी बांधल्याला.
सोमाच्या जवळ रसूल उभा होता. हातातली काळ्या फडक्याची निशाणी आभाळात सुटलेल्या पाखरांसनी दावीत होता. गळा फोडून वरडत होता. समोरून येत्याल्या पांढऱ्या धॉट वस्तूवर त्याची एकदमच नदार गेली. झटशिरी वळून तो सोमाला म्हणाला, सोमे सर, ओ देखो एक मादी आया है, डालो उसको अपनी खोपडी में. सोमेसरानं डाव्या अंगाला वळून बघितलं. अगो बया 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 बया. भर उन्हाला चांदणं फुटल्यावाणी वाटवरनं सुधा येत होती. मोरावानी ताठ मानेनं मनाचं वटवाघूळ फडफाडलं. गोऱ्या पिट्ट सीताफळात दात खाऊन वसत सुदीक मासानं भरलेली सुधा जवळ येत होती. सोमानं आपलं ध्यान नाही असं दाखवलं. बळना आभाळाकडं बघायला लागला गडी. सुधा अगदी अगदी जवळ आली. वाटचा पल्याडला काठ धरून चालली होती. आता समोरून जाणार. किरण साधून सोमानं हातातला नर फारकन तिच्या पदरामध्ये नेमका फेकला. असलं काही घडल ह्याची तिला अटकळ नव्हती. पाखरूबी पाखाचा फाडफाड आवाज करीत कोटरात शिरावं तसंच तिच्या पदरात शिरलं. बावरून गळ्यापासनं बाहेर उडालं. ती वराडली. पदूर खाली पडला. हातातली पर्स नाल्यात पडली. पायातलं चप्पाल कुणीकडल्या कुणीकडं उडालं. तिचा तोल गेला आणि येडीवाकडी वाटवरती पडली. पोरांनी शिट्ट्या घातल्या, टाळ्या मारल्या. जणू तंबूतला तमाशाच चालला होता. सुधा घामाघूम झाली. कशी तरी उठली. पर्स गोळा केली आणि अनवाणी पायानं कमळाक्कांच्या वाड्याकडे धावत सुटली. मागं पोरं वरडत होती, हय नरस, अय नरसोपंत, हा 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 हा. कमळाक्का डोळ्यांना आरशे लावून पोथी वाचत वाड्यामध्ये बसल्या होत्या. वसना मागे ओढी वसने मदोन्मत्त दुःशासन, दीन पांचाली अधो वदन घामे जली सर्वांगी, नेत्री नमावे संताप, श्वास थांबे लागे धाप, पुण्याईते पीडिते पाप, कौरवांचे सभागृही. अक्का अक्का. त्याच वक्ताला धाप लागल्याली अणवानी सुद्धा वरडत वरडत वाड्यात आली. वसरी चढून वर आली आणि मटकन खाली बसली. कमळाक्का चमाकल्या. आरशी काढून हातात घेत तटकन उठल्या. सुधा जवळ गेल्या. पाठीवरती हात ठेवून विचारलं, अगं बाई, काय झालं हो तुम्हाला? मला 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 थोडं पाणी देता का? कमळाक्कांनी पटशिरी तांब्या भांड आणलं. सुधा जन्माला तहान लागल्यागत ढसाढसा पाणी पेत्यासाठी. कमळाक्कांनी पुन्हा विचारलं, काय काय झालंय तरी काय? सांगते, सगळं सांगते.
सत्याप्पा महार इकडं सोमाला म्हणाला ते खरंच होतं. टाकळी, बहिरटवाडी आणि सावळवाडी ही तीन गावं जवळजवळ होती. तिन्ही गावांची मिळून टाकळीची गट ग्रामपंचायत होती. पैकी सावळवाडी उंच डोंगरात वसलेलं गाव. तिथं पाण्याची बारा महिनं बोंब. कालव्यानं पाणी चढायचंच नाही, कायमच दुष्काळ. टाकळी आणि बहिरटवाडीची कथा तशी नव्हती. ह्या गावातल्या जिमिनी उपसा जलसिंचन योजनेनं ओलिताखाली आल्या होत्या. ही गावं खोलवर काळ्या जिमनीची. उपसा जलसिंचन योजनेमुळं बक्कळ पाणी मिळत होतं. तवा आत्ताच ह्यातल्या काही भागासनी क्षाराचा प्रश्न भेडसवायला लागला होता. जादा पाण्यानं क्षार जमायला लागल्यालं, मातीचा कस निघून चालल्याला. त्यात आणि जवळच नवं धरण चाललं होतं. या धरणाच्या पाणलोट क्षेत्राखाली पुन्हा ही गावं आली होती. म्हणजे पुन्हा नव्या कालव्याचं पाणी ह्या जिमिनीसनी भेटणार होतं. म्हणजे हाय का आता? आता ह्या पाण्याच्या डोसाने जिमनीचं काय होणार? आता आमाने पाणी न ग, आमची गावं ह्या लक्ष क्षेत्रातून वगळा, पाणी आवरा, अशी नगरीच्या शेतकऱ्यांतनं चर्चा सुरू झाली होती. आणि ते सत्ताप्पा सोमाला म्हणाला होता. जिमनीला बसणाऱ्या घावट्या खऱ्या शेतकऱ्याच्या जिव्हाऱ्याला कुणी न सांगताच कळत्यात. नगरीतलं जाणतं शेतकरी एक दिस गोळा झालं. गोळामेळानं कमळाक्कांच्या वाड्यावरती आलं. त्यांनी कमळाक्कासनी समधी कथा सांगितली. पंचायतीची सभा बोलवा, ठराव पास करा आणि पाणी नको असा ठराव सरकारात मंत्र्यांसनी पाठवा, असं डोळ्यांत पाणी आणून सांगितलं. कमळाक्का जाणत्या होत्या, इचारी होत्या. त्यांनी शांतपणे नगरीचं दुःख ऐकून घेतलं. त्यांसनी बी तो विचार पटला होता. हात लांब भरून त्यांनी कागद आणि पेन घेतलं. सरपंच तात्यांसनी चिठ्ठी लिवली. शनिवारच्याला सभा बोलवायला सांगितली. तिन्ही गावच्या सभासदांसनी मीटिंगची बोलावणी करायला सांगितलं. ग्रामसेवक चिठ्ठी वाचून तात्यांनी हाक मारली. हुकूम आलाय. कशाचा? शनिवारच्याला मीटिंग ठेवली या, सभादारांसनी बोलावणी करा तेवढी. कुणी? कसली व मीटिंग? पलीकडं आबा पानाला चुना लावीत बसलं होतं, त्यांनी विचारलं. तात्यांनी हात लांब करून चिठ्ठी आबांच्या हातात दिली. आबांनी चुन्याचं बोट लांब करून चिठ्ठी हातात धरली आणि वाचली. आतला आवाज काढून म्हणाल, अव हुकुम कसला, आज्ञाच हाय व. बाईची मीटिंग हाय, चांगला ठराव हाय आणि असल्या महत्वाच्या कामाला तुम्ही ग्रामसेवकाला पाठवणार हायसा व्हय? मग तात्यांनी विचारलं. सवता जायला पाहिजे. आबांनी चिठ्ठीच्या कागदाला बोटाचा चुना पुसला, चुरगळा करून खाली टाकला. आव महत्वाचा ठराव हाय, सभादारांनी समजूत घालायला पाहिजे. उठा, आपण जीपातनं जाव, बलावणी करू. आबांनी कार कार सुपारी कातारली, पानावर ठेवली, नखलून कात घातला, मुरगाळून पान तोंडात कोंबलं आणि तात्यांसनी जिपत घालून मीटिंगची बलावणी करायला निघून गेलं.
बैठकीवरती सरपंच तात्या आणि उपसरपंच कमळाक्का सावरून बसल्या होत्या. माग कोपऱ्यात तोंड आवळून गुमान बसल्यालं तर ते आबा होतं. माझा काही मिटिंगशी संबंध नाही, मी आपला गावकरी करणारा म्हणून एक आलूया असा चेहरा. समोर गटपंचायतीच्या तीन गावांचं पंधरा सभासद आणि गावकरी मंडळी सबंध बसली होती. हिकडली तिकडली वाळकी बोलकी झाल्यावर तात्यांनी सभेला सुरुवात केली. मंडळी, आजची मीटिंग कशासाठी हाय हे समद्यासनीच ठाव हाय. मावळवाडी सोडली तर ह्या पंचायतीखाली येणाऱ्या आणि दोन गावांसनी म्हणजे बहिरटवाडी आणि टाकळी पाण्याचं आजीरण झालेलं हाय. सावळवाडीला पाण्याचा दुष्काळ असतोया, त्याच्याबद्दल आपण मंत्र्यांसनी सारखं भेटतच असतोय, ते काम चालूच हाय सवन. आता ह्या दोन गावांसनी नव्या धरणाचा अनेक पाणी मिळणार हाय. आधीच वलिताखाली आलेल्या आपल्या जिमिनीसनी क्षाराचा प्रश्न भेडसावतोया आणि हे जादा पाणी भेटलं तर जिमनीची पारच माती होऊन जाणार हाय. आपल्याला हे पाणी नग, तसा ठराव पास करून आपण मंत्र्यांसनी द्यायचा हाय. आपल्या समद्यांच्याच फायद्याचा हा ठराव हाय. उपसरपंच हे ठराव सभेत पास करायला मांडतील तर समद्यांनी हात वर करून एकमतानं हा ठराव पास करावा अशी माझी तुम्हासनी विनंती हाय. उपसरपंच ठराव आता मांडत्याली. अक्कांनी डोळ्याला आरशी लावली. समद्यांसनी कळल अशा भाषेत घरनं लिहून आणलेल्या ठरावाचा कागद उलगाडला. आपल्या नितळवाणीनं ठराव वाचला आणि सभेपुढं पास करायला ठेवला. आबा उठलं तर म्हणाल, ह्या ठरावाला मी अनुमोदन देत हाय आणि खाली बसलं. एक मिनिट गेलं, दुसरं गेलं, सभा गप. कुणी सभादारांनी हातच वर केला नाही का हालचाल केली नाही. समध शेतकरी बी तोंडात तंबाखू धरल्यागत डहाळा आवळून गप्प बसल्यालं तर गपाल्यालं तर ठराव बारगळला.